असं सगळ्यांना संघ घेऊन जायचं आहे, ज्याच्यामुळं आपल्याला ती अख्खी फिल्म, परफेक्ट फिल्म कशी बनवता येईल, त्याचा आपला सराव होईल, त्यांचा सराव होईल, त्यांची प्रॅक्टिस होईल, आपली प्रॅक्टिस होईल आणि आपण चांगली क्वालिटी फिल्म बनवता येईल सगळ्यांना घेऊन, सगळ्यांचा नीट वापर करून. ठीक आहे. Point number 10, everyone is there to help you, you just need to ask for a favour. तर ही दुनिया आहे, ही खूप मोठी दुनिया आहे. आपल्या देशातच किती 100 करोडपेक्षा जास्त लोक आहेत, त्याच्यातल्या फिल्म मेकिंगमधले मे बी कमी असेल, 50, काय म्हणता येईल, 10-20 करोड कमीत कमी बघू आपण, किंवा 1 कोटी तसे, सॉरी 10 कोटी पण जास्त झालं, काय आपण कमीत कमी बघू. समजा 1 कोटी बघितले, 1 कोटी लोक अशी असन अख्ख्या भारतातली की जे फिल्म इंडस्ट्रीमध्ये असन, मराठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये किंवा हिंदीमध्ये, इकडं तिकडं वेगवेगळ्या इंडस्ट्री आहेत. तर 1 कोटी पण तसं खूप जास्त बोललं, लेकिन पण just let's assume this figure, असं एक मानू आपण की 1 कोटी आहेत लोक या फिल्म इंडस्ट्रीमध्ये. तर त्याच्यातले आपल्याला किती लोक पाहिजे नसतात एक फिल्म बनवण्यासाठी? म्हणजे हार्डली 10 ते 20च लोकं पाहिजे नसतात जी सिरियस असतात फिल्मच्या बाबतीत. आणि 1 कोटीमधले किंवा 50 लाखमधले पण 20 लोक सिरियस, 20 किंवा 10 लोकं मिळणं हे अजिबात काही अवघड काम नाही, हे आपल्याला मिळू शकतात. आणि ही दुनिया खूप मोठी आहे, तुम्हाला अख्खी दुनिया पडली तुम्हाला मदत करायला. एवढंच की तुम्हाला मदत मागता आली पाहिजे, मदत घेता आली पाहिजे, त्यांना पण मदत करता आली पाहिजे, तुम्हाला स्वतःला मदत करता आली पाहिजे. फक्त मदत मागणं, मदत घेता पण आली पाहिजे, ज्याच्यामुळं आपल्याला फायदा होईल, लोकांना फायदा होईल आणि सगळ्यांना आपल्याला संघ घेऊन आपल्याला एक छानशी चांगली क्वालिटीची फिल्म बनवता येईल. म्हणून <clears throat> असे प्रयत्न आपल्याला आपले पाहिजे. तर डोक्यात नेहमी हे पाहिजे की आपल्याला जी शॉर्ट फिल्म्स करायच्यात आहे त्याच्यातून आपण काय अचीव करणार आहे, त्याच्यातून आपण क्वालिटी लोकं आपण